अभिमन्यू पवार यांचा हेतू असा आहे की हे पाणी तिकडे औषध न्यायचं आणि हे पाणी औष्याल न्यायचं त्यामुळे ते बी जे कदाचित इकडून या योजनेचा पाठपुरावा चालू नाही म्हणजे राणा जगजितसिंह पाटील या योजनेचा मनावा तसा फॉलप घेत नाही केवळ तोंडाला पाणी पुसायचं आणि प्रकरण पुढे येऊन द्यायचं आणि हे लोक सिम्पल लोक आहेत साधे लोक आहेत या लोकांना अशीच वेळ मारून द्यायची आणि ही योजना अशीच पेंडिंग पाडायची आणि प्रशासकी महिन्यात मिळाले किंवा ताज्यापर्यंत मिळाल्यामुळे मन करायचं फक्त हे कद कदाचित अभिमन्यू पवार यांच्या दबावाखाली येऊनच चालू आहे दुसरी एक गोष्ट आहे या योजनेमध्ये सर्वाधिक पाणी जर पुढं चाललंय तर निलिंगाला चाललंय निलंगा साईडला ते तिकडचे आमदार जल यात्रा काढत आहेत ते जलजागर यात्रा काढतात सगळ्यात जास्त पाणी ते डेनाईट पाणी येतात ठरून माकणी धरणाचं दर माकणीच्या दर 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 दरवाजे कधी उघडे जातात पण आपल्या धारा जिल्ह्यामधल्या एकाही लोकप्रतिनिधीचं असा वॉच नाही की माकणीचं पाणी नेमकं आपल्याकडे यायले का नाही का राहिलंय का नाही सगळं पाणी हे निलंग्याला चाललंय आणि तिकडे जलजागऱ्यात राहा आणि आमच्याकडे गोरगरीबाला घागऱ्यात राहावं लागतं गावाला अशी कंडिशन आहे आता येणाऱ्या विधानसभेला काय स्टँड आहे तुमचं सर आम्हाला येणाऱ्या विधानसभेला जर आमच्या मागे शेतकऱ्यांना न्याय नाही दिला सर आम्ही तेवीस गावामध्ये या मतदारावर आम्ही बहिष्कार टाकू किंवा या आमदार खासदार आमदारांना जनक उभं राहायचं आहे ते सत्ताधारी आणि जे उभं त्यांना या गावामध्ये आम्ही येऊ देणार नाही थोडक्यात असा समजा की त्यांना जागोदारी आमच्या प्रश्नाला त्यांना उत्तर शेतकऱ्याच्या प्रश्नाला त्यांना उत्तर द्यावं लागतील पाटलांनी आपलं निवेदन स्वीकारलं त्यांनी सांगितलं की तुम्ही जेवढा अभ्यास नाहीत तुम्ही मला शेतकरी वाटत नाहीत आणि तुम्हाला पाण्याची गरज तुम्ही कोण सांगाय मला पाण्याची गरज काय ते बघून घेऊ आम्ही सर आम्ही चार वर्ष झाले आला माहिती तुम्ही अरे कोण मला कळत की तुम्ही मला शणवार का तुमचे राजन आहे का हे आहे ते आहे का ते कार्पोरेट आहेत ऍक्च्युली ते कार्पोरेट अँगलला चालले तुमच्याकडे हे आहे का तुमच्या तुम्ही स्त्री कसं केलं कसं इस्त्री केलं ना असं काय विषय शेतकरी कोण म्हणलं शेतकरी आम्ही कुठं सुटापुटा बुटामध्ये मोर्चा काढू की शेतकऱ्याची पूर्व आम्हाला बी कमी समजून लागला असं काय विषय आता याचं लांब आंदोलन आपण असं करू आपण सुटा बुटा लिहून आंदोलन येऊ आपलं बी हटके आंदोलन सुटा बुटा करून शिवसर पत्राचं आंदोलन करता येईल पत्र पाठवायचं खरं हे सर्वात मोठा आमचं आत्ताच्या घडीला धाराशू ह्या या तेवीस गावातनं सर जवळजवळ दहा हजार पत्र शेत मायबाप बाप शेतकऱ्यांनी लिहिले त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना एक भूमिका पटवून सांगून त्यांना पत्र वाचून दाखवून तरी बऱ्याचणी पत्र लिहिलेत सांगतात की एवढं मोठी की या पत्राची दखल घेणार असं दहा हजार पत्र मोठी घटना आहे सर दहा हजार पत्र म्हणजे ही खूप मोठी घट घटना आहे दहा हजार पत्र आज जिल्ह्यातून चाललेत पण माझं तरी म्हणणं आहे अजूनही आमदार साहेब या घटनेवर काहीही बोलणार नाही अजूनही हा त्यांची त्यांची मजा भेटत त्याला पासपोर्ट त्यांनी काही पण पेंडिंग पडा हा जे पेंडिंग पडा आणि एक असं बोला फक्त की प्रशासकीय मान्यता मिळणार आहे फक्त असं म्हणा आणि हे शेतकरी दादा आमचे काय म्हणले खरंच की एकदा हा महिना टळला सर पुढचं पाच वर्ष इकडे कुणीही बघत नाही आमदार चौगुलेची काय भूमिका आहे आमदार चौगुले साहेबांना आम्ही भेटलो त्यांना फोनवरती बोललो आम्ही त्यांच्या बद्दल सांगायचे पण दोन तीन गावात त्याच्यामध्ये आहेत त्यांना सांगितलं आम्ही सर महत्वाचा विषय तर आम्हाला सहकार्य करू थोडा फक्त विषय त्याच्यापुढे त्यांचंही काही नाही すいません。<music>